जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुईज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल, मांगडी दादांचा सप्त हिंद केसरी सुंदर, सातारा एक्सप्रेस बलमा, तसेच आपल्या सर्वांचा लाडका मोईल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल व पक्षा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मांगडे दादांचा सप्त हिंद केसरी सुंदर व खंड्या सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा व बादल आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोईल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व गुरु आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.